3 डेड बॉडी सापडले, पण काही <clears throat> खात्रीलायक माहिती नाही. अजून आपण ओपन नाही करायचं.
परत एकदा.
ते बसवेश्वर कल्याणला 3 डेड बॉडी सापडले, पण काही <clears throat> खात्रीलायक माहिती नाही. अजून आपण ओपन नाही करायचं.
ऑडिओ जी रेकॉर्डिंग आपल्याकडे आली ती एकदा ऐकवता का माध्यमांना?
हो, नक्कीच, का नाही.
ते ऐकवणार.
3 डेड बॉडी सापडले, पण काही <clears throat> खात्रीलायक माहिती नाही. अजून आपण ओपन नाही करायचं.
परत एकदा.
ते बसवेश्वर कल्याणला 3 डेड बॉडी सापडले, पण काही <clears throat> खात्रीलायक माहिती नाही. अजून आपण ओपन नाही करायचं.
हे कोणाचा फोन आहे, कुणी केलेला आहे हा फोन?
हा एका व्यक्तीने काल रात्री 11:15ला फोन केले, आधी फोन केले.
अननोन.
माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले. आणि महत्त्वाचं म्हणजे जसा मी व्हॉइस मेसेज उघडला, त्यांनी पहिले 2 मेसेजेस डिलीट केले, पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी SPंना पाठवला आणि मग मी तो ओपन केला, म्हणून माझ्याकडे ते 2 मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या 2 मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत, कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत, हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती, म्हणून ही माहिती मी SPंकडे काल दिलेली आहे.
तुम्हाला धमकीचेही फोन आले, तुम्हाला आला स्वतःला?
मला नाही आला, मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली.
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे असे देखील चर्चा सुरू झालेली आहे.
आपण हां नाही गुगल, हां, गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे.
इकडं
त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्वीट करूया, म्हणून तो नंबर आम्ही ट्वीट केला. त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओज आले, फोटोज आले, माहिती आली, FIR आले. तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो. तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्त्वाचे होते ते सगळे मी SPंकडे पाठवलेले होते.
ठीक.
चला, धन्यवाद.